नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH TV चॅनलवरती स्वागत आहे. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. राज्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यावर ठेपल्या असून मागच्या 5 वर्षांमध्ये 2 पक्षाचे 4 पक्ष झाले असून भाजपाने देखील म्हणावा तसा आत्मविश्वास उरलेला दिसत नाही. तर त्यातच आता एक नवीन समीकरण राज्याच्या राजकारणात पुढे येत आहे. तर माजी खासदार छत्रपती संभाजीराजे आणि आमदार bacchu kadu यांच्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याचे सूत्राने सांगितले आहे. तर उभय नेत्यांमध्ये आगामी विधानसभा निवडणुका एकत्र लढण्यासंदर्भात प्राथमिक चर्चा झाली. पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे प्रमुख पाहुणे म्हणून bacchu kadu होते. तर पक्षाच्या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचा समारोप झाल्यानंतर संभाजीराजे छत्रपती आणि bacchu kadu यांच्यात निवडणुकीच्या संबंधाने चर्चा झाली. तर राज्यातील घटक पक्षांना एकत्र करण्यासंदर्भात प्राथमिक चर्चा झाल्याचे समोर येत आहे. तसे झाले तर राज्यात पक्ष प्रहार संघटना आणि राज्यातील अनेक छोटे मोठे घटक पक्ष मिळून एक नवीन समीकरण पुढे येऊ शकते. त्याचा परिणाम विद्यमान सरकार आणि विरोधी महाविकास आघाडीवर होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मुळात ही नवीन समीकरण अस्तित्वात येतील का हे देखील पाहण्याचं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.